ही करतोय, पण उद्या नरडा जरी कापायचा म्हणलं तरी आम्ही तयारी ठेवलेली आहे. या अनुषंगाने सरकारने आमची दखल घ्यावी, मनोज दादाशी संपर्क करावा व या आरक्षणावर तोडगा निघावा व आमच्या सर्वसामान्य मराठी मराठा समाजातील गोरगरीब जनतेला न्याय मिळावा. आमच्या हुशार जी गरीब गोरगरीब आहेत त्या हुशार मुलांना कुठेतरी कॉलेजला ह्याला ॲडमिशन मिळावं, यासाठी मिळावं हीच बोलता आणि सरकारने दखल घ्यावी. आम्ही रक्त द्यायला तयार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी!
जय शिवाजी. आज आम्ही फक्त 2 जणांनी रक्तदान दिलेलं आहे. जर जर सरकारने याची दखल नाही घेतली तर समस्त मराठा समाज इथं येऊन रोज रक्ताचा अभिषेक करण्यात येईल. सरकारने तेवढी दखल घ्यावी व जर सरकारला वाटत असेल की रक्त देता देता आम्ही मरावे तर आमचीही तयारी आहे की आम्ही मराठा समाजासाठी बलिदान द्यायला तयार आहे. रोज एक नवीन, रोज एक नवीन. जसे छत्रपतींचे मावळे कधी मागं हटले नाही तसे जरांगेचे मावळे एकही इंच मागं सरणार नाही, ही सरकारला इशारा समजावा.
आता थोड्या वेळापूर्वी असं समजलं की मराठा समाजामधील काही युवक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ जरांगेंच्या ह्याच्या आंदोलनासाठी रक्ताचा अभिषेक करणार आहे म्हणून समजलं. म्हणून कार्यकर्त्यांचा, मराठा कार्यकर्त्यांचा फोन आल्यानंतर आम्ही तातडीने ह्या ठिकाणी आलो, कारण रक्ताचा अभिषेक करणं एवढी सोपी गोष्ट नाही. त्यामध्ये काही होऊ शकतं, पेशंट अचानक कोलॅप्स होऊ शकतो, हायपोग्लायसिमिया होऊ शकतो, हायपोव्हॅल्युमिया होऊ शकतो. त्यामुळं पेशंट चक्कर येऊन जीवावर बेतणे इतपत असतं. तर हे खूप मोठं गांभीर्याने असतं, हे आम्हाला समजतात. आमच्या करमाळ्यामधील सर्व डॉक्टरांची टीम घेऊन आम्ही ह्या घटनास्थळी आलो की या ठिकाणी अचानक कोणत्या कार्यकर्त्याला रक्ताचा अभिषेक करताना त्रास होऊ नये ह्यासाठी आम्ही प्रिकॉशन म्हणून आम्ही सर्व डॉक्टर आलो आहेत. हे खूप रिस्की आहे, स्वतःच्या जीवावर बेतण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत, आंदोलन करताना सुद्धा आपण थोड्या स्वतःच्या जीवाचं गांभीर्य, स्वतःचा जीव असला तरच बाकीच्या गोष्टी होतील. त्या दृष्टीने आम्ही आमच्या करमाळा तालुका मेडिकल प्रॅक्टिशनरमधील काही ठराविक आम्ही ज्यावेळेस निरोप मिळाला आम्ही अचानक आलो, कारण हे खूप रिस्की असते, स्वतःच्या जीवावर बेतण्यासारखं असते. तर या अशा गोष्टी कुणी एक कार्यकर्त्यांनी, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी करू नये असं आम्ही डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आवाहन करतो.
पण एकीकडे मराठा म्हणजे जरांगे आंदोलनाला बसल्या, सरकार त्याकडे गांभीर्याने पाहत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे डॉक्टर असोसिएशन म्हणून तुम्ही काय सरकारला सल्ला द्याल का?
आम्ही हे जे समाजाचा विषय आहे, मराठा समाजाचा विषय आहे, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. ह्यासाठी खूप मोठे मोठे आंदोलन झालेले आहेत. तर हे तर 100% की खूप मराठा समाज मागास आहे, त्यातल्या बऱ्याचशा लोकांचं आर्थिक उत्पन्न वगैरे ह्याच्या मुलांना फीजमध्ये आरक्षण मिळत नाही, ह्यामुळं सगळ्या मोठमोठ्या कॉलेजमधील ॲडमिशन फीमुळं वंचित आहेत. एवढ्या दिवसाचा हा लढा चालू आहे, तर सरकारने ही गोष्ट गांभीर्याने घेऊन मराठा समाजाला लवकरात लवकर आंदोलनाच्या द्वाराला यश आलं म्हणून सर्वांना हे आरक्षण जाहीर केलं पाहिजे, असे मी आमच्या तालुका डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने विनंती करतो.
काही सध्या आपण मार्गाचा अवलंब करताय त्याचा थोडासा विचार करून स्वतःचा जीव खूप धोक्यात न घालता व्यवस्थित आंदोलन करावं, कारण स्वतःचा जीव महत्त्वाचा आहे. जरांगे पाटलानेही खूप पुढच्या गोष्टी तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून आंदोलन करावं असं अपेक्षित नाही आहे. तर याची इथून पुढं सगळ्या आंदोलकांनी काळजी घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि स्वतःचा जीव आणि आंदोलन ह्या सगळ्या गोष्टींचा तारतम्याने विचार करून पुढं आंदोलन चालू ठेवावं असं माझं मत आहे.